रात्रीचं नंदेबरोबर जरा शतपावली करायला जातो वो. आपल्या मराठी गावठी भाषेत म्हणायला गेलं तर जरा जिरवायला, नाईट वॉक करायला. अहो, तेवढं सण दिवसभराचं टेन्शन दूर होतं ना जरा असंच बोलणं चालणं केल्यावर बायकावर. अहो, लय मज्जा येते राव. कोणच नव्हतं त्या ब्रिजवर. मस्त खेळलो, लुडलो, पागडलो, काय लंगडी बिंगडी, फोटो बिटो काढले, लय मजा आली. आम्हाला वाटलं ब्रिजवर कोणच नाही, पण समोरून ह्यो माणूस बकासुरासारखा येत होता आणि आम्हाला बघून हसायला लागला. म्हणत असेल, काय बाई, काय त्या रात्रीच्या भूतासारख्या हिंडतात आहे, काय भूतबीत आहेत का काय? अहो, लय भारी लोकेशन आहे. मोर मॉलच्या बाजूला ब्रिज आहे ना, लय भारी आम्हाला तिथं वाटतं बाबा. रोज जातो चालायला. आणि तिथे त्याच्या बाजूला असं चर्च पण आहे. ओ, लय भारी तो चर्च दिसतो असा स्टार स्टार लाइटिंग लाइटिंगवाला. इकडं पाव किलो वजन कमी करायचं म्हणलं तर इकडं जाऊन आम्ही 1 किलो वजन वाढवलं. दिया तिच्या नंदेच्या नवऱ्याचं मित्राचं गाड आहे व जिलेबी, गुलाबजाम वगैरे. तिथं जाऊन तो म्हणाला, खातो का? तर आम्ही म्हणलो मनातल्या मनात, वरनं तोंडावर नाही बोललो व, पण मनात मनात हा म्हणलं. लाडू फुटायला लागले, दाबून गुळाची जिलेबी हाणली.
आज हमारी पार्टी है. कसली नाईट पार्टी.